राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
जामनेर शहरात पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पिठोरी अमावस्येला ग्रामदैवत खंडेराव महाराज मरियाई यांच्या आशीर्वादाने गेल्या 100 वर्षापासूनची परंपरा बारागाड्या ओढण्याची कायम असून यासाठी शहरातील भाविक मोठ्या संख्येने बारागाड्या पाहण्यासाठी गर्दी करीत असतात. यावेळीसुद्धा बजरंगपुरा मित्रमंडळाच्या वतीने शहरातील भुसावळ रोड चौफुली येथून विश्वकर्मा चौक हिवरखेडा रोडपर्यंत बारागाड्या ओढण्यात आल्या. तर माळेगल्ली मित्रमंडळाच्या वतीने ग्रामदैवत खंडेराव महाराज पाचोर रोड येथून बारागाड्या ओढण्यात आल्या. राजमाता जिजाऊ चौकापर्यंत समारोप करण्यात आला. तसेच श्रीराम मित्र मंडळाच्या बारागाड्या ह्या दसरा मैदानापासून श्रीराम मंदिरापर्यंत ओढण्यात आल्या. यावेळी नामदार गिरीश महाजन यांची विशेष उपस्थिती होती. बारागाड्या बघण्यासाठी व त्यात बसण्याची संख्या लक्षणीय असल्याचे दिसून आले. हा उत्सव शांततेत पार पडला. यावेळी जामनेर पोलीस निरीक्षक MM कासारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. तर नगर परिषदेच्या वतीने रस्त्याच्या दुतर्फा दिवाबत्तीची व्यवस्था करण्यात आली.
चला,
अनेक वर्षांची परंपरा आहे आपली बारागाड्यांची, आज सुरुवात होते, काय सांगाल भाऊ?
श्रावण महिना संपला, त्यानंतर पोळा आमचा आमच्या बैलांचा सण, तो आम्ही त्या ठिकाणी थाटात साजरा झाला. आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी बैलगाडी म्हणजे बैलांना गाडी, गाडीला बैल हे एक समीकरण आहे आमच्याकडे. आणि त्यानंतर आज 12 गाड्या असा हा खंडेराव महाराजांचा हा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आपण बघतात अगदी एवढे मोठ्या संख्येमध्ये सगळे भाविक या ठिकाणी येतात, महिला विशेष करून त्यांची उपस्थिती आहे, सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचा उत्साह आपण त्या ठिकाणी बघतात. आणि आज 12 गाड्या आमच्या गावामध्ये जवळपास आज 3 ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी होत असतो. आणि आज तो आत्ताच नुकताच पार पडलेला आहे. अतिशय उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये. वरुण राजाची यावर्षी कृपा आहे, शेतकरी राजासुद्धा अतिशय समाधानी आहे, सुखी आहे आणि त्यामुळे हा उत्साह अधिक आहे. आता आमचे गणपती बाप्पा येत आहेत परवा 2 दिवसांनी, 3 दिवसांनी, त्यानंतर दुर्गा उत्सव आहे. सगळे सण या महिन्यामध्ये आमच्या या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्या विशेष करून तरुणांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद, उत्साह यावेळेला आहे.
भाऊ, अनेक उत्सव आता आहेत, काय आव्हान राहील जनतेला? कारण की काही घटना घडल्यात, त्याला काय आव्हान राहील जनतेला?
त्या घटना वेगळ्या आहेत, पण आमच्याकडे सगळं हे उत्सव आहेत, ते अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी साजरे होत असतात. कुठेही आमच्याकडे कुठे गालबोट लागत नाही, कुठे या ठिकाणी वाद होत नाही आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या शहरामध्ये. आणि मला वाटतं की अतिशय गुण्यागोविंदाने आम्ही सगळे एकमेकांच्या उत्साहामध्ये सामील होत असतो. त्या ठिकाणी गणपती असेल, ईद असेल किंवा आंबेडकर जयंती असेल, सगळे सण, फुले जयंती असेल, शिवजयंती असेल, आम्ही सगळेजण एकमेकांच्या सणामध्ये उत्साहात त्या ठिकाणी साजरा करत असतो.